श्री स्वामी समर्थ. विनायक चतुर्थी हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. हा दिवस विघ्नहर्ता, बुद्धीचे देव आणि सर्वांवर कृपा करणारे श्री गणेश यांना अर्पण केलेला आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला हा दिवस साजरा केला जातो. तर काही जण या दिवशी गणपतीची पूजा करतात, दिवसभर उपवास करतात, मंत्रजप करून आपल्या जीवनातील अडथळे दूर होण्याची आणि यश, ज्ञान, बुद्धी प्राप्त होण्याची प्रार्थना करतात. विनायक चतुर्थी चतुर्थी हा श्रद्धा, भक्ती आणि सद्गुण यांचा संगम असलेला एक पवित्र दिवस आहे. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तर हि हिरवा मूग याचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर सध्या दहावी बारावीच्या एक्झाम चालू आहेत, तर काहींच्या मुलांचं ज्या एक्झाम्स आहेत तर यासाठी काही अडचण येऊ नये, पेपर सोपे जावे मुलांना, नोकरीत यश यावं, नोकरी मिळावी, चांगले मार्क्स पडावे, तर ह्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. तर हा उपाय विनायक चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता, त्याच्यामुळे काही अडचण नाही. तर काय करायचं आहे हा उपाय करताना, सर्वप्रथम एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे, मोजून घ्या, एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आणि त्याचबरोबर एक हिरव्या रंगाचा एक छोटासा कपडा घ्यायचा आहे, आपल्या तळहाता इतका किंवा हाताच्या पंचा इतका, जो बांधता येईल, त्याची पोटली बनवता येईल अशा प्रकारचा एक हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. दिवसभर सकाळी तर आपण गणपतीची पूजा करणार आहोत, आरती वगैरे करणार आहोत, काही महिलांना उपवास असतात. हा उपाय पुरुषांनी जरी केला तरी चालतो. जर काही स्त्रियांचा मासिक धर्म असेल तर मग पुरुषांनी जरी केला तरी चालेल. तर काय करायचं आहे, देवघरा देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आपली जिथं ठेवलेली आहे त्यासमोर तो हिरवा कपडा ठेवायचा आणि जो हिरवा मू हिरवे मूग आहेत जे एकशे आठ आपण घेतले आहेत त्यातला एक मूग घ्यायचा, हातामध्ये घ्यायचा उजव्या, आणि ओम गणगणपते म्हणत हा मंत्राचा जप करायचा आणि एक मूग घेतल्यावर हा मंत्र म्हणायचा आहे ओम गणगणपते नमः. आणि त्या हिरव्या कपड्यावर गणपतीसमोर जो तुम्हाला हिरवा कपडा ठेवलेला आहे त्यासमोर ठेवायचा आहे. असं एकशे आठ वेळेस तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे आणि आपली मनातली जी इच्छा आहे तो बोलायचा आहे. अशा प्रकारे तो अशा प्रकारे ते मूग ठेवायचे आहेत. त्यानंतर त्या जेवढे एकशे आठ मूग ठेवून झाले त्यानंतर काय करायचं, तर त्याची काय करायची, पोटली तयार करून घ्यायची. आणि ही जी पोटली आहे ही पोटली हातात धरून आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये येणारे जे सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होण्याकरता गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि काही वेळेकरता ती पोटली ना गणपती बाप्पा समोरच ठेवायची आणि त्यानंतर ती पोटली तिथून घ्यायची आणि आपल्या मुलां ज्या आपल्या मुलाच्या उशीखाली ठेवून द्यायची आहे. रात्रभर रात्रभर ती पोटली मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं, ती पोटली म्हणजे आपली आंघोळ वगैरे झाली, शेजारी आपल्या गणपती मंदिर असेल नाही तर आपल्या गावामध्ये गणपती मंदिर असतंच, त्या गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाच्या चरणी ती पोटली अर्पण करायची आहे आणि गणपती बाप्पाला विनंती करायची आहे का माझ्या मुलाचे जे दुःख, संकट, विघ्न आहेत, मुलाला यश प्राप्तीसाठी तर प्रार्थना करायची आहे. तर सर्वांनी जे स्वामी भक्त आहेत त्यांनी हा उपाय नक्की करून बघा, बघा नक्की फरक पडेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.